महाराष्ट्र रुग्णवाहिका एकशे आठ वाहन चालक संघटनेचा पायलट मेळावा नाशिकमध्ये आयोजित. नाशिकच्या सीटू भवनमध्ये महाराष्ट्र रुग्णवाहिका एकशे आठ वाहन चालक संघटना व Centre of India Trade Union CITU यांच्या वतीने एकशे आठ रुग्णवाहिका वाहन चालक पायलट मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्याध्यक्ष comrade doctor D L Karad तसेच शिवक्रांती युवा संघटनेचे संस्थापक शिवश्री दत्तात्रय तुकाराम काळे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मेळाव्याच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद भगतसिंग आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर आयोजकांच्या वतीने comrade doctor D L Karad आणि शिवश्री दत्तात्रय तुकाराम काळे यांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्यात उपस्थित मान्यवरांनी रुग्णवाहिका चालक मालकांच्या विविध मागण्यांसाठी एकजुटीने संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला. सरकारवर दबाव टाकून यापुढे एकजुटीने संघर्ष उभा करण्याचे आवाहन करण्यात आले. या मेळाव्यात सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad, Shivshri Dattatray Tukaram Kale संघटनेचे अध्यक्ष नागनाथ न नरळे, उपाध्यक्ष पांडुरंग डुमके, सचिव मनोज गोपी, संदीप पाष्टे, निवास घुगे, बाळकृष्ण कदम, राजेंद्र खैरनार, अमित मोरे, नितीन हावरे, प्रीतम गुलाणी, राहुल गायकवाड आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.